नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आता सकाळचे 11:30 वाजत आलेले आहेत आणि मी विरार वेस्टला जुनं कॉलेज जे आहे आणि नवीन कॉलेजकडे जाणारा रोड म्हणजे मणिबाई गोपाल रेसिडेन्सीच्या समोर इकडे उभा आहे. आणि आपण जर इकडे बघितलं तर हा एक मोठा चौक आता तयार झालेला आहे. इकडे ही मणिबाई गोपाल रेसिडेन्सी, इकडे आतमध्ये आपण हा सगळा डीमार्ट आणि नवीन कॉलेजकडे जाणारा रस्ता आहे, हा डोंगरपाड्याकडे जाणारा रस्ता आहे आणि हा इकडून बायपास रस्ता इथून येतो, जकात नाक्यावरनं थेट येतो. इकडे पुढे ग्लोबल सिटीला जाण्यासाठी रस्ता आहे. आणि या चौकामध्ये जे खड्डे होते ते 2 दिवसापूर्वी आपण सगळे पॅचवर्क करून बुजवले, पण इकडे ट्रॅफिक जाम गेल्या काही दिवसात होतो आहे, ह्या तक्रारी आहेत. स्कूल बसेस ज्यावेळेला सुटतात त्यावेळेला वाहतूक कोंडी होते, लोकांना मग अडकून पडावं लागतं. आणि याच्यासाठी आता इकडे विरार वाहतूक शाखेचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, जे वाहतूक विभागाचे महेश शेट्टे सिनियर अधिकारी आहेत, ते स्वतः आता इकडे रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यांनी स्वतः इथल्या त्यांच्यासोबत 3 ते 4 ट्रॅफिक विभागाचे पोलीस कर्मचारी आहेत आणि ते स्वतः आता इकडे गाड्या थांबून इकडे आतापर्यंत सिग्नल यंत्रणा प्रस्तावित केलेली आहे, पण सिग्नल यंत्रणा जरी लागलेली नसली तरी पोलिसांनी आता याचा एक प्रायोगिक तत्वावर आज ते बघतायत की थांबून चारी बाजूची वाहतूक थांबून एक वाहतुकीला शिस्त लावण्याचा किंवा नियोजन करण्याचा एकूणच प्रयत्न केला जातो आहे पोलिसांकडनं. ट्रॅफिक विभागाचे जे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत महेश शेट्टे, ते स्वतः आणि त्यांच्यासोबत दुसरे
थांबवता नाही बघ.
<laughs> आता या साईडची वाहतूक प्रतीक काटकरांनी म्हटलं सिग्नल इम्पॉर्टंट आहे तिथे, बरोबर आहे. काही ठिकाणी जो गोकुळ टाउनशिप पोलीस चौकीजवळचा नाका आहे तिकडे सिग्नल यंत्रणा पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर ह्या चौकामध्ये सिग्नल यंत्रणा सांगितलेली आहे. असे काही लोकेशन पोलिसांनी दिलेले आहे. ट्रॅफिक पोलिसांनी सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे. तर आपण आता मागे लागून यांच्याकडनं पोलिसांकडनं प्रस्ताव पाठवला. आता आपण प्रत्यक्षात महानगरपालिकेकडनं हे करण्याचा प्रयत्न करूया. इथे खूप अपघात होतात आणि इथे सुरक्षा उपाययोजनाची गरज आहे, सिग्नलची गरज आहे असं एका दर्शकाने म्हटलेलं आहे. तर स्वतः पोलीस इन्स्पेक्टर महेश शेट्टे हे ज्यावेळेला रस्त्यावर उतरून नियोजन करतात, त्यावेळेला बाकी ट्रॅफिक जे सगळे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा एक, त्यांच्यावर सुद्धा एक प्रेशर राहतं की बाबा जर सिनियर स्वतः याच्यात लक्ष देत असतील, एक वाहन चालकांमध्ये रिक्षा चालक असतील, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चालवणारे, त्यांच्यामध्ये सुद्धा एक मेसेज जातो की याच्यामध्ये पोलीस या सगळ्या गोष्टीमध्ये सतर्क आहेत, अलर्ट आहेत. या साईडला आपण जर सगळं बघितलं, डीमार्ट आणि या नवीन युवा कॉलेज परिसर आणि एकूणच सगळ्या या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथे सगळे लोकसंख्या वाढलेली आहे. ग्लोबल सिटी, आपण ग्लोबल सिटीमध्ये सगळ्या सोयी सुविधा आणि कामं करण्यासाठी खूप प्रयत्न करतोय. त्यामुळे या म्हणजे माझा नक्की शब्द आहे की या चौकामध्ये सिग्नल यंत्रणा लावण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि सिग्नल यंत्रणा लावून आपण हे वाहतुकीला कसं एक शिस्त लागेल आणि एकूणच सुरळीत कशी राहील, स्मूथ कशी वाहतूक राहील, लोकांना कसा त्रास होणार नाही, यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया. आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. गणपती बाप्पांचं आगमन आता चालू झालेलं आहे. परवा गणपतींची मूर्तीची स्थापना होईल आणि सगळ्यात मंगलमय असं पर्व, सगळ्यात मोठा उत्सव असणार आहे परवा. त्याच्या पण आपण बातम्या करूया. आपल्याकडनं नमस्कार, आपल्याकडनं नमस्कार, आपल्याकडनं नमस्कार, आपल्याकडनं नमस्ते, आपल्याकडनं सगळे प्रयत्न चालू आहेत. विरार वेस्टला सगळ्या मुख्य रस्त्यांवर आपण खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे. मेन रोड, विसर्जन तलावांकडे जाणारे रोड, जेवढं आपल्याला जमेल तेवढा गेल्या 3 दिवसामध्ये दिवस रात्र आपण थांबून पॅचवर्कची कामं असतील सगळे, हे बघा हे सगळे पॅच इथे मोठे मोठे खड्डे होते, हे गेल्या 3 दिवसात झाले आपण केलेले आहेत. बरेच लोकांना जिकडे खड्डे बुजवले नाही आहेत तिथल्याबद्दल लोक माझ्याकडे अजूनही कंप्लेंट करतात, पण जिकडे खड्डे नाही आहेत, चांगले रोड आहेत, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. असो काही हरकत नाही, 100% सगळे रस्ते चांगले राहिले पाहिजेत. पण हा एक सगळ्यात महत्त्वाचा चौक बनलेला आहे डोंगरपाड्यातनं स्टेशनकडे जाण्यासाठी. इकडून जकात नाक्याच्या दिशेने आणि इकडे ग्लोबल सिटी आणि इकडे आतमध्ये सगळा राजीव नगर आणि हा सगळा युनिटेक आणि गोकुळ टाउनशिपसाठी पण हा रोड समोरचा वापरला जातो. त्यामुळे हा पण एक महत्त्वाचा चौक आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला जे जे करता येईल, जर आपण बघितलं तर गाड्या थांबल्यानंतर किती वाहनांची साधारण एक एक दोन दोन मिनिटामध्ये वाहनांची वर्दळ इकडे आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे वाढतं शहर आहे, वाढतं नागरीकरण आहे, अशा वेळेला सगळ्या गोष्टी नियोजन बद्ध पद्धतीने सुरळीतपणे आणि सुप्रिया कदम यांनी म्हटले की, सुप्रिया कदम यांनी म्हटलेलं आहे की जनतेचा आवाज मयुरेश वाघ असेच नेहमी कर्तव्य लक्ष असतात. खूप खूप आशीर्वाद. Thank you सुप्रियाताई. विक्रांत यांनी म्हटलं की नारंगी ब्रिजचं अपडेट द्या जरूर. सेलफोनी मोबाईल रिपेअरिंग यांनी म्हटलं आहे आपल्याकडे महानगर CNG pump पाहिजे. मनोज पंडित यांनी लाईक केलेलं आहे.
बॉक्स लाईफ यांनी बोळींच्या ट्रॅफिक जामचं म्हटलेलं आहे. असू दे, आजच्या विषयापुरता आज इथलंच बोलतो. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. एक स्वतः सिनियर PI इकडे आहेत, दिसत आहेत. आणि नमस्कार, अशाच पद्धतीने सगळ्या विरार, नमस्कार नमस्कार नमस्कार. तर अशा पद्धतीने सगळ्याच विरार वेस्टमध्ये सर्व सुरळीत चालण्यासाठी विरार वेस्टमध्ये खरं तर जास्तीत जास्त मी लक्ष देतो, फिरत असतो, अलर्ट असतो. विरार ईस्टमध्ये पण काही प्रमाणात मी जातो, नाही असं नाही, पण विरार वेस्टमध्ये छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देतो. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.